नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे सरकारची तिजोरी भरणारे माध्यम आहे. पण भारतात एक असं रेल्वे स्टेशन आहे ज्यामधून सरकारला दरवर्षी सुमारे तीन हजार तीनशे सदोतीस कोटी रुपयांचं उत्पादन मिळतं. हे भारतातील सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन आहे. या स्टेशनचे नाव ऐकून तुम्ही शॉक व्हाल. या रेल्वे स्थानकावरून लाखो प्रवासी रोज प्रवास करतात. यातूनच या रेल्वे स्थानकाची बक्कळ कमाई होते. भारतीय रेल्वे हे जगातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे. दररोज दोन कोटींहून अधिक लोक रेल्वेने प्रवास करतात. भारतात सात हजार तीनशे आठ पेक्षा जास्त रेल्वे स्थानके आहेत. प्रवाशांच्या सेवेसाठी बांधण्यात आलेली रेल्वे स्थानके ही रेल्वेसाठी उत्पादनाचं एक प्रमुख माध्यम आहे. भारतात एक असं रेल्वे स्टेशन आहे ज्याची वार्षिक कमाई तीन हजार तीनशे सदोतीस कोटी रुपये इतकी आहे. हे भारतातील सर्वात श्रीमंत रेल्वे स्थानक आहे. जाणून घेऊया हे रेल्वे स्थानक कोणते आहे. रेल्वे स्थानकांमधून रेल्वे प्रशासन कोट्यवधी रुपयांची कमाई करतं. स्टेशनवरील जाहिराती, दुकाने, प्लॅटफॉर्म तिकीट, वेटिंग रूम इत्यादी रेल्वेला मोठा महसूल मिळतो. भारतीय रेल्वेच्या महसूलच्या बाबतीबाबत विक्रम करणाऱ्या या रेल्वे स्थानकाचं नाव राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली रेल्वे स्थानक हे अव्वल स्थानी आहे. रेल्वेने जाहिरात केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात नवी दिल्ली रेल्वे स्थानकाने सर्वाधिक उत्पन्न मिळवले. नवी दिल्ली रेल्वे स्थानकापासून रेल्वेला तीन हजार तीनशे सदोतीस कोटी रुपयांचा महसूल मिळाला. नवी दिल्ली रेल्वे स्थानक सर्वाधिक महसूल मिळवणारे स्टेशन नाही तर भारतातील सर्वात व्यस्त रेल्वे स्थानकांपैकी एक आहे. तुम्ही आतापर्यंत कोणत्या रेल्वे स्थानकावर गेला आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.